नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही अजूनही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता का? आता अर्ज भरल्यास किती पैसे मिळतील आणि या योजनेचा फायदा अजून किती दिवस घेता येईल? तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर हवीत ना? मग हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही घेऊन आलोय योजनेची संपूर्ण माहिती. लाडकी बहीण योजना राज्यातील गरजू महिलांसाठी खूप महत्त्वाची योजना ठरली आहे. ज्या महिलांना आर्थिक मदत हवी आहे त्यांना या योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. मागील काही महिन्यांमध्ये अनेक महिलांनी या योजनेचा फायदा घेतलाय, पण अजूनही काहींना प्रश्न पडतोय की अजूनही अर्ज भरू शकतो का? योजनेची शेवटची तारीख होती 31 ऑगस्ट, मग ती वाढवून 31 सप्टेंबर झाली. मग आता ऐकायला येतंय की ही तारीख अजून 31 ऑक्टोबर पर्यंत वाढवली जाईल. मात्र सध्या तरी अर्जाची वेबसाईट बंद आहे, त्यामुळे अर्ज भरता येईल का याची अधिकृत माहिती अजूनही उपलब्ध नाही. जर तुम्ही अर्ज आधी भरला असेल तर तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळत राहतील आणि जुलै आणि ऑगस्ट मध्ये मिळून 3000 रुपये एकत्र दिले गेले होते. पुढील मुदतवाढीनंतर मात्र महिलांना जुलैपासून संपूर्ण रक्कम मिळेल असं नाही, तर त्या महिन्याचेच पैसे मिळतील. या योजनेचा फायदा घेण्यासाठी अर्ज करण्याची वेळ अतिशय महत्त्वाची आहे. जर मुदतवाढ झाली तर तुम्ही लगेच अर्ज भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. महिलांनी वेळेवर अर्ज भरून आपल्याला मिळणारे हक्काचे पैसे घेणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मिळाली असेलच. अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.